नमोऽस्तु ते महादेवी शिवे कल्याणि शाम्भवी.
हे देवा, आता 2025 संपत आले. ह्या वर्षी माझ्या लग्नाला 19 वर्षे पूर्ण होतील बघ. आता 2026 चालू होते. देवा, काय सांगू, गेली 18 वर्ष काय वनवास सहन केला असेल मी देवा. देवा.
चाले.
देवा, अशी सुंदर स्वभावाची बायको जी तू मला दिलीस, मी माझे परम भाग्य समजतो.
वाह, क्या सीन है!
खरंच खरंच देवा, माझ्या आयुष्यात ही अशी बायको मला दिलीस ना, मी तुझं कधीच उपकार विसरणार नाही देवा. इतक्या कपट्या मनाची आहे सांगू तुम्हाला. सुंदर कसली, माझ्या आयुष्याचं पार वाटोळ केलं तिने. देवा, काय सांगू देवा. देवा, हे देवा, गेली 18-19 वर्ष माझा संसार कुणामुळे चाललाय देवा? माझ्या ह्या बायकोमुळेच चाललाय देवा. मला आयुष्यात तिनं कधीच मला ताप दिला नाही देवा, कधीच कधीच ताप दिला नाही देवा. नुसता तापच काय घेऊन बसलाय, नुसता पश्चाताप झालाय मला तिचा देवा. काय सांगू तुला देवा, का का जन्माला घातला चिल बाईला तू, इतकं वाईट बाई.
हो, तुला गावात वळू म्हणून हिंडायला मोकळा सोडलास का नाही?
देवा, नाही नाही देवा, तसं नाही, तसं नाही. तुम्हाला सांगतो अहो, घरातली सगळी कामं मला करायला होत्या. धुणं, भांडी, दारा, घरातला कचरा कचरा काढायला होत्या. कचरा काढून काढून माझं कंबारट गेलंय, बाक आलाय. तुम्हाला काय सांगू देवा.
मग तुझी काय इच्छा आहे भक्ता?
देवा, आता नवीन वर्ष 2026 चालू होते. ह्या 2026 म्हणजे असं काहीतरी कर की बायको माझी सगळी कामं, सगळीच्या सगळी कामं बायकोनं माझ्या, बायकोनं मलाच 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 देवा.
तथास्तु बालका.
हा, बरोबर बरोबर. दरवर्षी जशी कामं करत होती ह्या वर्षी पण अशीच कामं करत.
देवा.
सगळ्यांना नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
सगळ्यांना नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आतापर्यंत या जगानं खूप काही सहन केले. लहान मुलीवरती बलात्कार, महिलांच्यावरती अत्याचार, एवढंच नव्हे तर आता ह्या येणाऱ्या 2026 या सालामध्ये कोणतंही दुष्कर्म कोणाकडूनही घडू नये देवा. आपण ज्या देशात राहतो तो देश साधू संतांचा आहे, छत्रपती शिवाजी आणि संभाजी महाराजांचा आहे. त्यांची संस्कृती आपण जपली पाहिजे आणि आपणच आपल्या येणाऱ्या पिढीला त्यांचा आपण आधारस्तंभ झालं पाहिजे. आणि पुन्हा एकदा येणाऱ्या 2026 या नवीन वर्षाचं आमच्या कुटुंबाकडून, आमच्या परिवाराकडून आणि यूट्यूबकडून तुम्हा सर्वांना
हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
शुभेच्छा. जर माझ्या या चॅनलला तुम्ही नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की तुम्ही सबस्क्राईब केल्यानंतर नवनवीन व्हिडिओ जे आमचे येणार असतात ते तुमच्यापर्यंत पहिल्यांदा पोहोचतील आणि त्या व्हिडिओमधून तुम्हाला आनंद घेता येईल. हसत खेळत आपण राहिलं पाहिजे. पुन्हा एकदा आमच्या कुटुंबाकडून तुम्हाला नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
सोन्या, चल पटकन बॅग भर.
कुठं जायचंय?
कुठं जायचं मी तुला सांगतो, बॅग भरून घेऊन पटकन निघायचं आपल्याला.
कुठं जायचंय आपल्याला?
अगं चल तर सांगतो तुला.
हा.
बॅग भरलीस का पटकन बाहेर बाहेर की?
हा, भरते लगेच, पण आधी सांगा कुठं जायचंय.
अगे 2026 मध्ये जायचंय, चल. आता काही चुकलं का माझं?